बारामती लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा करून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्याविरोधात दंड थोपटणारे पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे निवडणुकीतून माघार घेण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा बंगल्यावर उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि अजित पवार यांच्यासमवेत झालेल्या बैठकीत पुरंदरचे प्रश्न सोडविण्याचे आणि पुरंदरला निधी देण्याचे आश्वासन मिळाल्यामुळे शिवतारे माघार घेणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान ते या संदर्भातील भूमिका लवकरच जाहीर करतील. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, बारामती कोणाचा सातबारा नाही असे सांगत विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची घोषणा काही दिवसांपूर्वी केली होती. mahayuti मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्यावरही त्यांनी कडवट टीका केली होती. त्यामुळे शिवतारे यांना मुख्यमंत्री eknath shinde यांनी समज दिली होती. मात्र कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन एक एप्रिल रोजी जाहीर सभा आणि बारा एप्रिल रोजी अर्ज दाखल करणार असल्याचं शिवतारे यांनी जाहीर केलं होतं. त्यांच्या या कृतीचे mahayuti मध्येही तीव्र पडसाद उमटले होते. त्यामुळे shivsena च्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचा इशारा दिला होता. तसेच शिवतारे करत असलेल्या आरोपांवर अजित पवार यांनी बोलणे टाळले होते. मुख्यमंत्री eknath shinde त्याबाबत भूमिका घेतील, त्यांना समजावून सांगतील असे पवार यांनी स्पष्ट केले होते. या पार्श्वभूमीवर बुधवारी रात्री स्वतंत्र बैठक झाली. त्यामध्ये शिवतारे यांनी उपस्थित केलेले मुद्दे, प्रश्न समजावून घेण्यात आले. पुरंदरच्या विकासासाठी निधी देण्याचे आश्वासनही शिवतारे यांना देण्यात आले. ही भूमिका शिवतारे यांनाही मान्य झाल्याने त्यांनी माघार घेण्याची तयारी दर्शवल्याची चर्चा आहे. या संदर्भात शिवतारे लवकरच भूमिका जाहीर करणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांचे बंड खरंच शमलं आहे का? मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा बंगल्यावर नेमकं काय घडलं असेल? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.